कुकटोळी येथील सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचे गट नंबर सहाशे सत्त्याण्णव अ मिळकतीमधील ग्रामपंचायत कुकटोळी व पंचायत समिती कवठेमहांकाळ यांनी दोघांनी मिळून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांची संमती न घेता त्यांचे शेतामधील माती उचलून खड्डे निर्माण करून जमिनीचे नाशदूष करून बांधाची मोडतोड केल्यामुळे सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांनी कवठेमहांकाळ येथील दिवाणी कोर्टात दिनांक बावीस सहा दोन हजार अकरा रोजी रेदी मु नंबर त्रेसष्ट दोन हजार अकराचा दावा निरंतर ताकिदीसाठी दाखल केला होता. सदर दाव्याचे समन्स मिळूनही ग्रामपंचायत कुकटोळी मेन कोर्टात हजर झालेले नाहीत. त्यामुळे मेन कोर्टाने हुकूम करून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचा दावा मंजूर करून ग्रामपंचायत कुकटोळी यांना निरंतर ताकीद दिलेली होती. तरी दाव्याचा निकाल झालेला असतानाही ग्रामपंचायत कुकटोळी यांनी पुन्हा दिनांक तेवीस अकरा दोन हजार अठरा रोजी सुनंदा सुतार यांचे जमिनीमधील पुन्हा माती उचलून जमिनीचे नाशदूष करून बांधाची मोडतोड केली. त्यामुळे सुनंदा सुतार यांनी मेन कोर्टात दरखास्त दाखल करून झालेल्या नुकसानीबाबत ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफ मार्फत जप्त करण्यासाठी अर्ज दिला होता. तरी अर्ज कवठेमहांकाळ येथील दिवाणी मेन कोर्टाने मंजूर केलेला आहे व ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफ मार्फत जप्त करण्याचा आदेश दिलेला आहे. तरी या प्रकरणी कवठेमहांकाळ येथील दिवाणी न्यायालयातील ॲडव्होकेट विजयरत्न निवांत आटपाडकर यांनी काम पाहिले.